Wardha येथे शागीर संगीत महोत्सवात रंगली वझेबुवांची मैफिल. स्वर्गीय सत्यनारायण बजाज सार्वजनिक जिल्हा ग्रंथालय व स्वरताल संगत परिवार यांच्याद्वारे मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर नरेंद्र काने, बजाज इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रिन्सिपल उपस्थित होते. वाचनालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर माधुरी काळे व सचिव गौरीशंकर टिवडेवाल व सतीश बारशी यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. अतिशय सुमधुर शारदास्तवन संस्कृती कुलकर्णी व ऋत्वा परसोडकर यांनी सादर केले. यावेळी हिंगणघाटचे प्रसिद्ध तबलावादक विठ्ठल दानव यांचा महाराष्ट्र गौरव सन्मान मिळाल्याबद्दल सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रथम सत्रामध्ये Wardha जिल्हास्तरीय तबलावादन स्पर्धेमध्ये प्रथम आलेला विद्यार्थी गौरव कांबळे यांचे तबलावादन अतिशय सुंदर पद्धतीने सादर झाले. कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रामध्ये मुंबईचे सुप्रसिद्ध गायक पंडित चंद्रशेखर वझे यांचे शास्त्रीय गायन संपन्न झाले. अतिशय सुंदर पद्धतीने राग बिहागमधील मोठा ख्याल कवन ढंगतोरा ही एक तालाची बंदिश सादर केली. त्यानंतर मुद्यालय त्रितालमधील भाजत मोरी पाहिलं ही अतिशय सुंदर सादर करण्यात आले. त्यानंतर कट्यार काळजात घुसली या नाटकातील गीत अतिशय सुंदर पद्धतीने सादर केले. त्यानंतर दोन तुकाराम महाराजांचे अभंग व एक कबीर महाराजांचा अभंग व शेवटी नामदेव महाराजांच्या भैरवीने कार्यक्रमाची सांगता झाली. तबला संगत प्रसिद्ध तबलावादक आकाश चांदूरकर यांनी केली. हार्मोनियम संगीत नरेंद्र माऊलकर यांनी केले. तसेच व्हायोलिन संगत पंडित जाळीत यांनी केले. अतिशय सुंदर झालेल्या या शागीर महोत्सवाला रसिकांनी भरभरून दाद दिली. हे शागीर महोत्सवाचे तेविसावे वर्ष होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मंगेश परसोडकर यांनी केले व संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रुपाली सरोदे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिल दाऊदखाने, श्याम सरोदे, मनीष कळतकर, योगिता झाडे, मिलिंद मशानकर यांनी परिश्रम घेतले.
मवाळ हळवे सूर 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 जाऊ द्या आज येथून दूर या भवनातील पुराण भाव भक्तीची भावुक गाथा, भाव भक्तीची भावुक गाथा, पराभूत हो नमविल माझा, पराभूत हो नमविल माझा, नवे सूर अन नवे तराणे, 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 हवा नवा तो नूर, हवा नवा तो नूर, हवा नवा तो नूर नूर, हवा नवा तो नूर नूर, हवा नवा तो नूर नूर, हवा नवा तो नूर, जाऊ द्या दूर जुने ते सूर, या भवनातील गीत पुराण, या भवनातील गीत भवनातील गीत भवनातील गीत पुराणे.
Ashwin Shah, Vidarbha news, Wardha.